नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे ज्ञानमुद्रा अकॅडमीच्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. नोंदणी व मुद्रांक विभाग भरतीची गुणवत्ता यादी म्हणजेच जी मार्क लिस्ट आहे ती प्रसिद्ध करण्यात आली. त्यामध्ये उमेदवारांची नावे आहेत, त्यांना किती मार्क्स मिळाले त्याची देखील माहिती आहे. पण पहा विद्यार्थी मित्रांनो, अजून निवड यादी किंवा प्रतीक्षा यादी लागायची बाकी आहे आणि त्याचमुळे कोणत्या विद्यार्थ्याची निवड होईल हे मात्र निश्चित नाही. आता जे विद्यार्थी टॉपला असतील त्यांची निवड तर ओपन मधून होऊन जाणार आहे, पण इतर जे विद्यार्थी आहेत जे कॅटेगरीमधून येतात नेमकं त्यांची स्थिती काय ते आपल्याला कळत नाही. त्यामध्ये त्यांनी सर्व गोष्टी मेन्शन केलेल्या आहेत, पण लिस्ट एवढी मोठी आहे की अनालिसिस करणं थोडं कठीण जातं. तर इथे आपण कमी मार्क पडले तर तुमची निवड होऊ शकते का, आरक्षणानुसार कशी विभागणी आहे, जागा किती आहेत आणि जागेनुसार प्रमाण किती राहू शकतं. जरी तुम्हाला ओपनच्या जागा दिसत असल्या तरी ओपनचे तेवढेच उमेदवार घेतले जातील का, नाही. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी एकापेक्षा जास्त उमेदवारांना संधी मिळत असते, म्हणूनच बरेच उमेदवार हे ओपनच्या डीव्हीसाठी हजर राहू शकतात आणि त्यानंतर कॅटेगरीचा विचार केला जाऊ शकतो. म्हणून कॅटेगरीचा कट ऑफ हा ओपनपेक्षा कितीही कमी येण्याची शक्यता आहे. तर त्या सर्व गोष्टींबाबत आपण डिस्कशन करूया. त्यासोबतच निवड प्रक्रिया पुढची काय राहणार आहे आणि जाहिरातीमध्ये काय काय त्याबाबत गोष्टी सांगितलेल्या आहेत त्याची देखील माहिती पाहू. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला देखील तुम्ही एक लाईक करू शकता. सर्व अपडेट्स मिळवण्यासाठी आपलं टेलिग्रामची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, टेलिग्रामला सुद्धा देखील तुम्ही जॉईन करू शकता. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी जर आपण आपल्या भरती प्रक्रिया पाहिली तर जाहिरात आली होती आणि त्यानंतर एक ते आठ जुलै दरम्यान आपला पेपर झाला होता. चोवीस ऑगस्टला या ठिकाणी आपली गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात आली आणि आता आपली परीक्षा होऊन जवळजवळ दोन महिने पार पडले. म्हणजे जुलै महिन्यात आपला पेपर झाला होता आणि जुलै नंतर तुम्ही पाहिलं की आता सप्टेंबर महिना आहे, तर साधारणतः दोन महिन्याचा कालावधी गेलेला आहे. अजून फायनल निकाल म्हणजेच अंतिम निकाल आपल्याला लागलेला नाही. सध्या काय आलेलं आहे, सध्या फक्त आलेली आहे आपली मेरिट लिस्ट. मेरिट लिस्टमध्ये आपल्याला समजतं की मार्क्स किती आहेत आणि अंतिम मार्क्स आपले किती आहेत, इतर उमेदवारांना मार्क्स किती आहे. मात्र यानंतर काय होणार आहे, तात्पुरती निवड यादी लागेल, टेंटेटिव्ह सिलेक्शन लिस्ट लागणार आहे. नंतर होईल तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि सर्वात शेवटी लागणार आहे final selection list plus waiting list. तर या गोष्टी अजून बाकी आहेत. सध्या फक्त मेरिट लिस्ट आली, अजून पुढील प्रक्रिया बाकी आहे. आणि काही विद्यार्थी म्हणत होते की ते लवकरात लवकर पार पडेल. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी दोन ते तीन महिन्याचा कालावधी संपूर्ण प्रक्रियेला लागू शकतो. आतापर्यंत काय होतं, तुमचा पेपर हा ज्या कंपनीने घेतला, सर्वांना माहित आहे I B P S company आहे. I B P एसने आतापर्यंत आपला पेपर घेतला, मेरिट लिस्ट लावण्याची जबाबदारी ही I B P एसची होती. मात्र आता पुढील जी प्रक्रिया आहे, जसं की तुमचं तात्पुरती निवड यादी लावणे, कारण की या तात्पुरत्या निवड यादीमध्ये आरक्षणाचा विचार केला जातो. आरक्षणानुसार जागा किती आहेत आणि प्रमाण त्याचं किती ठेवायचं, किती उमेदवारांना निवड यादीमध्ये घ्यायचं आणि किती उमेदवारांना वेटिंग लिस्टमध्ये घ्यायचं, हे सर्व विभागावर डिपेंड राहणार आहे. म्हणूनच इथून पुढची जी प्रक्रिया आहे ती विभाग स्तरावर राबवल्या जाईल. आतापर्यंत I B P एसचं काम होतं पेपर घेणे, निकाल लावणे आणि मेरिट लिस्ट प्रसिद्ध करणे. आता मात्र जी टेंटेटिव्ह सिलेक्शन लिस्ट आहे म्हणजे तात्पुरती निवड यादी, ती विभाग स्तरावर प्रसिद्ध होईल. दुसरं म्हणजे काय, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन जशी तात्पुरती निवड यादी लागेल तशा त्या निवड यादीमध्ये समावेश होणाऱ्या विद्यार्थ्यांचं म्हणणं राहील की आमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन घ्या. म्हणूनच तात्पुरत्या निवड यादीसोबतच त्यांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचं सुद्धा नियोजन करावं लागेल. आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी ठिकाण कोणतं राहील, त्यानंतर किती विद्यार्थ्यांना एका दिवसात बोलवायचं, त्यांचा टाइम कोणता राहील, त्या डेट्स कोणत्या राहतील, तर ह्या सर्व गोष्टी विचार करावा लागतात. म्हणूनच विभाग या सर्व गोष्टींचा विचार करून लवकरच तात्पुरती निवड यादी जाहीर करणार आहे. मात्र त्यासोबत त्यांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन म्हणजे कागदपत्रे पडताळणीचा कार्यक्रम सुद्धा जाहीर करावा लागेल आणि त्यामध्ये तारखा सुद्धा द्याव्या लागतील. आता पहा, इथे आपण बोलतोय की नेमकी प्रक्रिया काय राहणार आहे, तर त्यासाठी महत्त्वाचे आहे जागा. आता विद्यार्थ्यांना वाटत आहे की आम्हाला कमी मार्क्स आहे, आमचं काय होईल, तर कोणत्या कॅटेगरीचा कट ऑफ हा कमी लागेल हे आपण सांगू शकत नाही. ते डिपेंड करतं की त्या कॅटेगरीमधल्या उमेदवारांनी किती मार्क्स मिळवले. शक्यतोवर जर आपण पाहिलं तर एस टी कॅटेगरीचा कट ऑफ हा कमी असतो आणि ज्या समांतर आरक्षणाच्या कॅटेगरीज असतात त्यांचा कट ऑफ तर फारच कमी असतो. म्हणूनच ओपनचा जो कट ऑफ आहे तो मात्र कमी लागणार नाही, तो तर भरपूर प्रमाणात लागणार आहे. त्यामध्ये तुम्ही मार्क्स देखील पाहू शकता की विद्यार्थ्यांना किती मार्क्स विद्यार्थ्यांनी घेतले, ते सर्व किती स्पर्धा आहे त्याची कल्पना आपल्याला देतात. आता पहा, कॅटेगरी जर आपण पाहिल्या तर कॅटेगरीमध्ये अनुसूचित जातीसाठी आहेत एकूण एकोणतीस जागा, सर्वसाधारणमध्ये त्यापैकीही सर्वसाधारणसाठी आहेत दहा जागा आणि महिलांसाठी आहेत नऊ जागा. बाकीच्या जागा आहेत त्या राखीव आहेत. माजी सैनिकसाठी चार, खेळाडूसाठी एक, प्रकल्पग्रस्तासाठी एक, भूकंपग्रस्तासाठी एक, पदवीधर अंशकालीनसाठी तीन. तर अशा एकूण जागा आहेत टोटल एकोणतीस अनुसूचित जातीच्या. मात्र सर्वसाधारणसाठी पुरुषासाठी जर म्हटलं आपण तर दहा आणि महिलांसाठी राखीव आहेत नऊ, अशा जागा इथे उपलब्ध दिसतात. म्हणून तुम्ही जर सरा समांतर आरक्षणाच्या कॅटेगरीमध्ये येत नसाल तर तुमच्यासाठी आहे फक्त सर्वसाधारण कॉलम. हा कॉलम तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे आणि याच कॉलमच्या बेसिसवर उमेदवारांचा रेशो हा घेतला जाईल. एकाच तीनचा जर त्यांनी रेशो घेतला तर तीस उमेदवार अनुसूचित जातीमधले डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवल्या जाऊ शकतात. आता डिपेंड करतं विभागावर की ते किती उमेदवार या ठिकाणी बोलवतात, कारण की डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केल्याच्या नंतर बरेच असे उमेदवार आहेत ते जॉईन होणार नाही. आधीच ग्रुप डी ची पोस्ट आहे, क्लास फोरची पोस्ट आहे. इथे आपण पाहिलं गेल्या काही काळामध्ये की ग्रुप सीच्या आणि ग्रुप बीच्या सुद्धा पोस्ट उमेदवारांनी सोडल्या. नगर परिषद असो किंवा आता जे जलसंपदा विभागाची भरती झाली होती त्या भरतीमध्येही पुन्हा पुन्हा वेटिंग लिस्टवरचे उमेदवार घेतले जात आहेत. ज्यांची निवड झाली ते जॉब सोडून जात आहेत. त्याचं कारण असं की त्यांना चांगलं पद किंवा चांगली पोस्ट जर एका ठिकाणी भेटली किंवा त्यांच्या रिजनमध्ये म्हणजे त्यांच्या जिल्ह्यामध्ये जर त्यांना नोकरी मिळाली तर नक्कीच ते इतर नोकरीच्या वरून राजीनामा देताना आपल्याला दिसतात. तर ही जी आहे का क्लास फोरची पोस्ट आहे आणि यापूर्वी बऱ्याच भरतींचे निकाल हे जाहीर होत आहेत. नुकतंच आता म्हणजे कालच राज्यसेवेचा सुद्धा निकाल लागला. तर ज्या विद्यार्थ्याला ऑलरेडी चांगली पोस्ट मिळाली तो विद्यार्थी नक्कीच ही पोस्ट जॉईन करणार नाही आणि म्हणून इथे जागा रिक्त राहण्याची शक्यता आहे आणि त्यासाठी विभागाला वेटिंग लिस्ट सुद्धा प्रसिद्ध करावी लागेल. वेटिंग लिस्ट या यासाठी की नवीन नवीन भरती घेणं हे कधीतरी शक्य होत नाही. कितीतरी वर्षांपूर्वी भरती आली होती आणि कितीतरी वर्षानंतर भरती येत आहे, म्हणून वारंवार भरती न होत असल्याने जागा ज्या आहेत त्या रिक्त आहेत. आपण यापूर्वीच पाहिलं की जवळपास पन्नास टक्के उमेदवार हे कंत्राटी पद भरती स्वरूपात भरलेले आहेत. त्यांचा जो आकृतीबंध आलेला होता त्याला मंजुरी मिळालेली आहे सहा महिन्यासाठी. जे टेम्पररी बेसिसवर या ठिकाणी कर्मचारी कार्यरत होते त्यांचा कार्यकाळ अजून फेब्रुवारी महिन्यापर्यंत वाढवला. म्हणजे जो आकृतीबंध प्रसिद्ध आहे त्यामध्ये काही पदं जी आहेत ती कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर आहेत आणि तीच त्यांनी फेब्रुवारी महिन्यापर्यंत फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पर्यंत कंटिन्यू केलेली आपल्याला दिसते. इथे पहा महत्त्वाचं काय आपल्याला जागा, इथे जागा कोणत्या आपल्यासाठी आहेत. जर तुम्ही सर्वसाधारण म्हणून येत असाल तर हा कॉलम तुमच्यासाठी आहे. अनुसूचित जातीच्या दहा, अनुसूचित जमातीच्या चार, विमुक्त जातीच्या तीन, भटक्या जमातीच्या शून्य आहेत, एकही जागा नाही. भटक्या जमाती क ची तीन आहेत, भटक्या जमाती ड च्या दोन जागा आहेत, विशेष मागास प्रवर्ग एक जागा आहे, इतर मागास प्रवर्ग एकवीस आहेत, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक दहा, सामाजिक व शैक्षणिक मागास वर्ग दहा आणि अराखीव म्हणजे ओपनच्या जागा आहेत एकोणतीस. तर पहा इथे ओपन तीस एकोणतीस ज्या आहेत त्या सर्वसाधारण ओपनच्या जागा आहेत, म्हणजे जवळपास तीसच्या आसपास या ओपनच्या जागा आहेत. सर्वसाधारणसाठी बोलतोय आपण, समांतर आरक्षणासाठी नाही. आणि जर नंतर तुम्ही जागा पाहिल्या तर दुसऱ्या इतर मागास वर्गासाठी एकवीस जागा आहेत आणि नंतर आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक असो किंवा विशेष मागास प्रवर्ग असो तिथे मात्र एक एकच जागा आपल्याला दिसते. ई डब्ल्यू एस साठी दहा आहेत, एस सी बी सी साठी दहा आहेत आणि अनुसूचित जमातीसाठी एकोणतीस जागा आहेत, त्यापैकी सर्वसाधारणसाठी आहेत फक्त दहा जागा. तर अशा पद्धतीने या जागेंची विभागणी आहे. तुमची निवड ही तुम्ही भरलेल्या कॅटेगरीमधून आणि तुमच्या जागेवरच होणार आहे. इतर जागा ज्या आहेत त्या आपल्यासाठी नाहीत, मात्र ओपनच्या ज्या जागा असतात त्या सर्वांसाठी आहे. त्याच्यानंतर निवड केल्या जाते कॅटेगरीमधल्या उमेदवारांची. सर्वात प्रथम निवड कोणाची होते? ओपनमधले उमेदवार. ओपनची निवड अगोदर केल्या जाते. ह्या ज्या ओपनच्या जागा आहेत इथे पहा खाली त्यांनी दाखवलेल्या आहेत एकोणतीस. अगोदर या एकोणतीस जागा भरल्या जातील सर्वसाधारणमधून. टोटल जे आहे ते एक्क्याण्णव, एक्क्याण्णवच्या एक्क्याण्णव जागा ह्या स-, ओपन कॅटेगरीमधून भरल्या जातील. त्यापैकी एकोणतीस सर्वसाधारणसाठी आणि एक्क्याण्णवमध्ये महिला आलं, इतर ज्या कॅटेगरी आहेत माजी सैनिक असो, स्पोर्ट पर्सन असो, प्रकल्पग्रस्त असो, भूकंपग्रस्त असो, या सर्वांचा विचार जर केला तर अगोदर हे एक्क्याण्णव पदे भरल्या जातील. एक्क्याण्णव पदांसाठी या ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची लिस्ट सुद्धा आपल्याला दिसू शकते. सुरुवातीला सर्वच कॅटेगरीच्या उमेदवारांची नावे त्यामध्ये असतील. तर एक्क्याण्णव पदे हे भरल्या जातात आणि त्यानंतर विचार केला जातो कॅटेगरीचा. म्हणून कॅटेगरीमधल्या उमेदवारांना चान्स आहे की या ठिकाणी तुमचा कट ऑफ हा कमीही जाऊ शकतो, तो कोणीही एक्सपेक्ट करू शकत नाही. कट ऑफ किती लागेल हे आपल्याला तात्पुरती निवड आल्या निवड यादी आल्याच्या नंतरच समजणार आहे. रेशो डिपेंड करतो की ते रेशो किती घेतात. रेशो जर त्यांनी वाढवला तर नक्कीच जास्तीत जास्त उमेदवारांना या ठिकाणी संधी मिळू शकते. आपण जर निवड प्रक्रिया पाहिली तर इथे तुम्ही पाहू शकता निवड प्रक्रियेबाबत सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे की डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन तुमचं काय काय तुम्हाला न्यायचं आहे, कारण की यानंतरचा जो टप्पा आहे तो तात्पुरता निवड यादीचा राहणार आहे आणि तात्पुरता निवड यादीचा जो टप्पा आहे त्यामध्ये ज्या ज्या उमेदवारांची नावे येतील तर तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी हजर राहावं लागेल. इथे त्यांनी ऑलरेडी सांगितलंय, तीच तीच माहिती आपण बघतोय. अधिकृत ही जाहिरात आहे, जाहिरातीमध्ये त्यांनी मेन्शन केलेलं होतं. इथे पहा कागदपत्रे पडताळणीच्या वेळेस विहित कागदपत्रे व प्रमाणपत्रे सादर करणे. सदर परीक्षेच्या निकालानंतर तात्पुरत्या निवड यादीमध्ये निवड झालेल्या उमेदवारांना कागदपत्रे पडताळणीसाठी आवश्यकतेनुसार खालील कागदपत्रे किंवा प्रमाणपत्रे लागू राहतील आणि तुम्हाला ओरिजिनल सेट त्यासोबतच दोन झेरॉक्स सेट सुद्धा न्यायचे आहे. ही जी माहिती आहे याचा तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन घ्या. ऑलरेडी आपण याबद्दल बोललेलो आहे, डिस्कशन याबद्दल आपल्याला झालेलं आहे, याचा तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता आणि ही सर्व कागदपत्रे जर तुम्ही पात्र ठरले तर तुम्हाला सादर करावी लागतील. आणि निवड प्रक्रिया जर पाहिली, काही उमेदवार म्हणत आहेत की आमची उत्तरपत्रिका किंवा आमच्या प्रश्नामध्ये बदल करण्यात आला, आमचे मार्क्स कमी करण्यात आले, आम्हाला जास्त मार्क्स अपेक्षित होते मात्र कमी मार्क्स पडले. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, त्यांनी जाहिरातीमध्ये सुद्धा एक पॉईंट सांगितलेला आहे की ऑनलाईन पद्धतीने घेण्यात आलेल्या परीक्षेची उत्तरपत्रिका फेर तपासणी करण्यात येणार नाही. याबाबत उमेदवारांनी कोणत्याही प्रकारे नोंदणी महानिरीक्षक व मुद्रांक नियंत्रक महाराष्ट्र राज्य पुणे कार्यालय अथवा कंपनीशी संपर्क साधू नये. म्हणजे एक वाक्य त्यांनी जाहिरातीमध्ये टाकलं आणि त्यामध्ये त्यांनी सांगितलं की फेर तपासणी तुमची होणार नाही. म्हणून आता जर तुम्हाला वाटत असेल की माझी जी प्रश्नपत्रिका आहे किंवा माझी जी उत्तरपत्रिका आहे ती फेर तपासणी व्हावी, तर इथे त्यांनी ऑलरेडी मेन्शन केलेलं होतं की आम्ही ती फेर तपासणी करणार नाही आहोत. तर हे चुकीचं आहे. विद्यार्थ्याने जर एखादा प्रश्न तुमच्या लक्षात आणून दिला तर नक्कीच त्यामध्ये बदल होणं अपेक्षित आहे. पण इथे मात्र आपल्याला या ठिकाणी पहा अशा पद्धतीची वर्तवणूक त्यांची दिसत आहे आणि इथे ते सरळ सरळ सांगताय की ऑनलाईन परीक्षेमध्ये घेण्यात आलेली प्रश्नपत्रिका किंवा उत्तरपत्रिका परीक्षेची फेर तपासणी केल्या जाणार नाही. आणि नंतर पहा खाली जर आपण पाहिलं मौखिक परीक्षा म्हणजे मुलाखत तर आपल्याला नाहीच. उमेदवारांना परीक्षेकरिता अर्ज करताना कोणतीही कागदपत्रे सादर करण्याची आवश्यकता नाही. मात्र तात्पुरत्या निवड यादीमध्ये समावेश होणाऱ्या उमेदवारांना कागदपत्रे पडताळणीकरिता बोलवण्यात येईल आणि त्याबाबतची यादी व वेळापत्रक वेबसाईटवर प्रसिद्ध करण्यात येईल. कागदपत्रे पडताळणीसाठी सर्व मूळ कागदपत्रे व त्यांच्या प्रत्येकी दोन स्वाक्षांकित प्रतीसह उपस्थित राहणे आवश्यक राहणार आहे. आता याबाबत पहा हीच कार्यवाही आता तुमची बाकी आहे. मेरिट लिस्ट प्रसिद्ध झाली, मात्र आता तात्पुरती निवड यादी प्रसिद्ध होईल आणि त्यानंतर तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. आणि त्यासाठीच त्यांनी सांगितलंय की सर्व ओरिजिनल डॉक्युमेंट्स प्लस जो तुमचा झेरॉक्स असतो त्या झेरॉक्सचे दोन सेट या ठिकाणी लागतील. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, इथे आपण जवळपास जी काही माहिती होती ती जाणून घेतली. जे तुमचं एक ओळखपत्र असतं ते ओळखपत्र सुद्धा तुम्हाला लागणार आहे. या चार पाच डॉक्युमेंटपैकी एक सुद्धा ओरिजिनल डॉक्युमेंट जरी तुम्ही नेलं तरी देखील ते चालेल. तर इथे आपण संपूर्ण माहिती जाणून घेतली. या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही ते कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. पुन्हा भेटूया आपण अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.